आदित्य दसगुडे, आदित्य या लवकर. 74 79 सर्व तयार राहा.
एकच गट कुठला आहे ते सांगा ना.
इकडं 74 मोठा गट आपल्याकडे. हा संपलं, 33 संपलं, 38, आता 45. आता घेतो बरोबर. 74 पुढचे साहिल सरके, सगळी नावं अनाउन्समेंट केल्यात. 52 किलो तो येतोय ना पैलवान. युवराज शेंडगे आलाय. आदित्य दसगुडे, आदित्य हातवरती करा. हा चला कन्फर्म. पुढचे तयार राहा. मॅट जवळ यायचे. राहुल सरके नावरा लाल काशोम, कुणाल गवळी मोठीवाडी एकदम सज्ज. मॅट जवळ यायचं. कुस्ती संपल्याबरोबर लगेच आखाड्यात यायचं. दिगंबर थोरात विजयी, फायनलला प्रवेश. दिगंबर अभिनंदन. संदेश खाडे बघितलं का नाही? पहिला पुकार. चला समर्थ बोराडे रामलिंग पहिला पुकार. अरे किती पुकार दिले, हो नाही आणि चू नाही. आलोय बाबा मी, आता बाद व्हाल. 52 किलो मयूर जाधव नावरा लालकाशिव मॅटजवळ्या. गणेश कोळपे मांडवगण निळा काशोम. पृथ्वीराज होळकर सादलगाव लाल काशोम. अजय फुलपगर.